आदिवासी मुलींवर झालेल्या लैंगिक शोषण करणाऱ्या संपूर्ण आरोपींना अटक करा या मागणीला घेऊन शिवसेनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तसंच संस्था चालकांवर गुन्हा दाखल करा, संस्थेची मान्यता रद्द करा अशी मागणी यावेळी करण्यात आली. इन्फंट जीसस कॉन्व्हेंट राजुरा येथे घडलेल्या अमानवीय कृत्याच्या निषेधार्थ आदिवासी जनतेचा आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. यात सर्वधर्मीय जनतेनं मोर्चात उपस्थिती दर्शवली. त्याचबरोबर राजुरा बंदची हाक देखील देण्यात आली होती. त्यानंतर आदिवासी मुलीवर झालेल्या लैंगिक शोषण करणाऱ्या संपूर्ण आरोपींना अटक करा या मागणीला घेऊन शिवसेनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
हे जे हॉस्टेल आहे हे हॉस्टेल एका राजकीय नेत्याचं हॉस्टेल असल्यामुळे सहा तारखेला झालेली घटना हे तेरा तारखेपर्यंत दाबण्यात आली. आमची मागणी महत्वाची अशी मागणी आहे की त्या संस्था चालकावर सर्वात आधी गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि त्यानंतर या शाळेची सुद्धा मान्यता रद्द झाली पाहिजे. या आधी सुद्धा अशी घटना त्या शाळेमध्ये बऱ्याचदा घडलेली आहे, परंतु राजकीय त्यांचा पॉवर ते वापरून अशा घटना यांनी याच्या आधी बऱ्याचदा मिटवल्या आहे, परंतु ही घटना मिटण्यासारखी नाही आहे. यावेळेस राजुरा शहरातील संपूर्ण महिला, संपूर्ण पुरुष, संपूर्ण युवक रस्त्यावरती आलेले आहेत. जर समजा या संस्था अध्यक्षावर अगर जर गुन्हा दाखल झाला नाही आणि यांची मान्यता रद्द झाली नाही तर बहुतेक भविष्यामध्ये आंदोलन खूप मोठं आंदोलन होईल आणि याच्यामध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष, शेतकरी संघटना, बरेच जे काही राजकीय पक्ष आहे, सामाजिक कार्यकर्ते आहे, महिला आहे, युवक आहे, हे सर्व या आंदोलनामध्ये सामील होतील.
और मैं भी एक लड़की हूँ और जो लड़कियों के साथ में घटना हुई है वो आदिवासी हॉस्टल की है. वहाँ पे लड़कियों के साथ में उनको खुद को भी नहीं पता उनके साथ क्या हो रहा था, लेकिन उनके साथ गलत हुआ जिसकी वजह से उनकी पूरी लाइफ खराब हो गई है. माँ बाप लोगों ने अपनी मर्जी के खिलाफ जाके उनको आदिवासी हॉस्टल में भेजा और फिर उनको चाहते थे कि वो माँ बाप अपनी बेटियों की तरह रखे, लेकिन उनके साथ ऐसा तो हो नहीं रहा. अगर ऐसी लड़की सुरक्षित नहीं रहेंगी तो लड़की जाएंगी कहाँ?
लहान लहान मुलींवर जे काही अत्याचार होऊन राहिले आहे ते आता तरी म्हणजे पुढे चालून ते सुरळीत ज्या काही गोष्टी घडून राहिल्या आहे त्या कधीपर्यंत चालत राहील आणि जे जे दोषी लोक आहे त्यांना कट कठोर अशी अशी कार त्यांच्यावर अशी कठोर कारवाई झाली पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आणि येथील ज्या काही महिला आहे त्या सर्व महिलांचा सपोर्टिंग हवा आहे किंवा माणसांचा सुद्धा सपोर्टिंग हवा आहे असं मला वाटते. आणि जो कोणी गुन्हेगार आहे त्याला कडक फाशीची शिक्षा होणे गरजेचं आहे.